हा नमस्कार.
कुठला बैल दादा यो?
पल्लेगाव टिटवाळा एक्सप्रेस नखऱ्या.
नखऱ्या. कुठल्या साईडनी बोलतो?
डावीला आतून चारी गांधी बोलतो, पण डावीला आतून जास्त स्पीड आहे, डावीला आतून वापरतो.
चिखलोली अंबर यांच्याकडनं पाचशे तेरा.
मथुर सोबत पळालेला ना.
अभिनंदन दीपक शेठ पाटील स्वर्गन पळाले मैदानात.
तर स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मस्त ना? तर आता आपण चाललो आहे शर्यतींना आणि तुम्ही आधीच्या ब्लॉग म्हणजे शर्यतीचा ब्लॉग होता त्याला खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल खूप मनापासून thank you. आपण लेट चाललो आहे कारण की आपण आधी फडकेला पण गेलो होतो, तो ब्लॉग अपलोड झाला आहे तर तुम्ही तो जाऊन बघा. स्मॉल ब्लॉग म्हणजे छोटूसा आहे ब्लॉग तो, कारण की मी let गेली होती फडकेला पण त्यासाठी. तर आता आपण इथे चाललो आहे आणि लेट निघतोय. आता ओमकार आणि नेहा येईल, भाई आणि त्यावेळी पुढे गेले. तर बघू कसं काय असणार आहे. अमय नाही आहे, अमय काहीतरी काम आहे म्हणून तिथे चाल म्हणजे ऑर्डर मारून तिथे जाईल. तर बघू कसं काय असणार. तर या ब्लॉगवरती पण तुम्ही असंच प्रेम दाखवा. तर तिकडे झालं गेल्यावरती बा दाखवते गर्दी असेल का नाही काय माहीत नाही, बघू कसं काय. जर इंटरव्ह्यू थोडासा स्क्रिप्ट म्हणजे नाही का थोडं काय बोलायला वगैरे विचारायला वगैरे भेटलं तर विचारू, नाही तर मग शर्यती एन्जॉय करा. तर चला आता आपण निघूया बोनोली अड्ड्यावर. तर तुम्ही आधीच्या ब्लॉगला खूप सारा प्रेम दिला, तर त्याबद्दल खूप सारा thank you तुम्हाला. असं आता बघू शर्ती किती बाकी असतील त्या तेवढ्या दाखवीन. आणि आता नेहा, मी, ओमकार, तेजू आणि आहे, बाकी बाई वगैरे गेलाय. अमय येणार होता पण अमय आला नाही. तर बघू कसं काय असणार. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता भेटूया डायरेक्ट तिथे गेल्यावर. का काय
घेतला तर होता.
हा, तर आपण आता पोहोचलोय बोनोली अड्ड्यावरती. तर आता बैला बिला येत आहेत. हा पहिल्यांदा आलाय बाई. तेजू तेजू पण पहिल्यांदा आलाय.
पहिल्यांदा आलं तेजू तू?
ए नाही, पहिले झाला.
आणि बाई सैराट सैराट
माहिती आपण यांचा इंटरव्ह्यू घेतला होता.
हा मागच्या व्लॉग मध्ये बघितलेला तुम्ही सैराटचा आवाज देतो ना ओंकार आहे.
हे तो आवाज येतो.
ते पाठीमागे पण होता ना, कोणता होता पाठीमागे? पाठीमागे कोणता होता?
जापान.
हा
तेजा. Nisha official.
झाली काय शर्यत त्यांची?
नाही, पडका लक्ष.
इथे आहेत बैला पण थोडे कोपऱ्या कोपऱ्यात आहेत, त्यामुळे समजत नाही नक्की काय विषय कसा कुठे काय. तो ओमकार आपल्याला सांगेल कुठे काय काय असेल नाही का.
चल.
आणि खुशाली संजय जाधव फलेगाव टिटवालाने सैली मोठे दावडी आवाज कमी झाला.
<laughs>
यांचा बघा नखऱ्या पाला बिगर सुट्टी मेकरचा नखऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रथम असा बैल बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. विशाल कैलासचा हा चंदू विशाल कैलास सगळं उसाची पोचायला
खतरनाक.
हरण्या.
द्वारलीकरचा हरण्या.
घरचा सास निघाला, निघाला निघाला.
हरण्या.
आम्ही जाऊन आलो तिथे.
चंद्रेश्वर विशाल पिंपळा झाशी यांचा चित्या बैल निघाला तिकडं पायथ्यावर.
डोंगरे आणि हरण्या आता गेलेत. सगळे ब्लॉगर आहे तिथे. लय गर्दी झाली पण आता जाम.
शर्यत सुटली.
आले आले आले.
आणि मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर ही जी शर्यत जमली होती ती शर्यत काही कारणास्तव रद्द झालेली आहे.
कोण?
विशाल शेठ आहे.
कोण नव्हतं.
पाहिजे चिखलोली अंबरनाथ यांच्याकडनं पाचशे इनाम.
मथुर सोबत पळालेला ना.
अभिनंदन दीपक शेठ पाटील स्वागत पाहिले मैदानात समोर सुंदर गाडी पोहोचली.
ए खातोय इथे बाई, फुल टाइमपास करतोय.
सामना धन्यवाद. दोन गुलालाचे मान
तळेगाव टिटवाळ्याचा नखऱ्या आयुष्यात कसला खुंकार आहे बघ.
या प्रदीप शेठ आपले मनापूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. विजयभाऊ काले यांनी सातत्यानं भरपूर मेहनत घेतलेली आहे बैलगाडी शर्यत सुरू करण्याकरिता.
आणि हा बिना याचा पळतो, कोण पकडायची गरज नाही लागत त्याला.
असे आमचे विजूभाऊ काले आपले मनापूर्वक आणि हार्दिक.
हा नमस्कार.
कुठला बैल दादा यो?
पल्लेगाव टिटवाळा एक्सप्रेस नखऱ्या.
नखऱ्या. कुठल्या साईडनी बोलतो?
अ, डावीला आतून चारी गांधी बोलतो, पण डावीला आतून जास्त स्पीड आहे, डावीला आतून दाखवतो.
आम्ही आम्ही व्हिडिओ बघितला याच्या खूप, तो विदाऊट सुट्टी मेकरचा बोलतो.
हा, बिना सुट्टी मेकरच पळतो.
कशी ती आधीपासून शिकवण आहे का तो?
आधीपासून शिकवण होती, पण आम्ही सुट्टी करतो, पण आता या सीझनला बिना सुट्टीचा दाखवतो.
आणि चांगली गोष्ट म्हणजे ती एक. आज कोणत्यासोबत गाडी होती तुमची?
अ, याच्याशी संग्राम आणि हरण्यासोबत.
अच्छा,
शुभम डोबरेचा हरण्या होता आणि पनवेलचा संग्राम होता.
झाली ना तुमची गाडी?
अ, मोहन शेठ कानोकरचा संग्राम होता.
Thank you.
Time धावलाय बैल आणि खतरनाक एकदम अंतर खतरनाक दिलंय.
पब्लिक खाली.
पब्लिक खाली
फाटे म्हणून जर आपण येतात तर आपल्याला एकूण पाच हजाराचे यंत्र आपण नोंद घ्या.
खतरनाक मतलब खतरनाक.
बैलाचा विषय सांगायची गरज नाही, बघूनच समजतो.
हा फर्स्ट टाइम पळला ना?
टोलिका सर्व सहकार्य करा.
फर्स्ट टाइम पळलाय. फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम पळून नाव डायरेक्ट टॉपला दिलंय वाटतं.
येलकुंदे भिवंडी, येलकुंदे येलकुंदेवाला आपण स्टेजवर पावती घेऊन जा, पावती घेऊन.
अंतर तर बघ ना, खतरनाक दिले.
हा प्रणय राजेश्वर वक्रे एलकुंदे घेऊन जा, आपण स्टेजवर या. बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आपलं अभिनंदन आहे.
खतरनाक वाटतं.
यांच्याकडनं दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
अमयचा मोबाईल आणणार होते.
का मारतोयस, का मारतो, इम्पॅक्ट होतो.
त्याचे तुला कसं वाटतंय? चांगलं वाटतंय?
पोटावर पाय नाही मारायचा.
फक्त पक्षांची शर्यत नाही झाली, बाकीच्या चालू आहेत.
नाही नाही कुठे बोलायचं काय.
आता जस्ट घरी आले आणि मस्तपैकी व्लॉग एन्जॉय केला असाल तुम्ही. थोडं शर्यतींचं दाखवलं आहे, बाईट घ्यायला मी जमले नाही कारण की लेट गेलेलो आम्ही. आणि मस्त शेराची मला बघायची होती शेराची शर्यत, तर ती पण बघितली. आणि नखऱ्या जो ज्याला पकडायची गरज नाही लागत. आणि म्हणजे थोडे नवीन ब्लॉगमध्ये थोडं वेगवेगळे म्हणजे आधी जे दाखवले तसं नाही, वेगवेगळे दाखवले. तर I hope तुम्ही एन्जॉय केला असाल. आणि नवीन एक बैल आलेला, आता मला नाव आठवत नाही, पण मस्त खुंकार पळतो तो पण. तर आता आपण ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आधीच्या ब्लॉगला जसं प्रेम दिलं त्या तसं या ब्लॉगला पण द्या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय.
There's nobody else.